प्रेषित हजरत मुहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज यांचा दौंड शहरातील मुस्लिम समाजाने निषेध करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी दौंड पोलिसांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी दलित आणि ख्रिश्चन समाज बांधवांनी मुस्लिम समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. प्रेषित हजरत मुहम्मद पैगंबर यांच्याविषयी रामगिरी महाराज यांनी वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्यांनी हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करून देशाची कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या या कृत्याचा दौंड तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येत असल्याचे यावेळी मुस्लिम बांधवांनी म्हटले आहे. रामगिरी महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी दौंड तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर होणाऱ्या हल्ल्याचाही निषेध केला आहे. दौंड येथील दलित व ख्रिश्चन बांधवांनी या आंदोलनात सहभागी होत मुस्लिम समाजाच्या मागणीला पाठिंबा दर्शविला आहे. यावेळी पोलीस प्रशासनाला निषेधाचे निवेदन देण्यात आले आहे. आपला आवाज केंद्र व राज्य सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे याकरिता दौंड पोलीस स्टेशन येथे झालेल्या निषेध सभेमध्ये मौलाना हारून हाफिज, मौलाना असलम रजा, सागर उबाळे, रतन जाधव, नागसेन धेंडे, भारत सरोदे, सचिन खरात, ताजमुल काझी यांनी रामगिरी महाराज यांच्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला. या वादग्रस्त महाराजाला पाठीशी घालणारे राज्याचे मुख्यमंत्री व राज्य सरकारचा यावेळी वक्त्यांकडून निषेध करण्यात आला. आंदोलनामध्ये माजी नगराध्यक्ष बादशाह शेख, सोहेल खान, मतीन शेख, शहरातील सर्वच मशिदींचे विश्वस्त, आजी माजी नगरसेवक तसेच मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी येथे कोणताही अनुचित प्रकार न घडता आंदोलन शांततेत पार पडले.
जब मेरे आका के दंदान मुबारक शहीद किए, सहाबा ने अर्ज किया, या रसूल अल्लाह उदऊ अलल मुशरिकीन, इनके लिए बद्दुआ करे. मेरे नबी ने इरशाद फरमाया, ऐ मेरे सहाबा, इन्नी लब उबअस लआनन व इन्नमा बुइस्तु रहमा. ऐ मेरे सहाबा, मैं इस दुनिया में कहरो गज़ब बनकर नहीं आया हूँ, मैं इस दुनिया में लोगों को बद्दुआ करने वाला बनकर नहीं आया हूँ, बल्कि मैं तो इस दुनिया में रहमतुल लिल आलमीन बनकर आया हूँ, लोगों को दुआ देने वाला बनकर आया हूँ. तो मेरे आका रहमतुल लिल आलमीन आका है, तो अगर कोई हमारे नबी की शान में गुस्ताखी करे, हम बिल्कुल बर्दाश्त नहीं करेंगे.
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सबसे पहला जो निकाह किया है, उस निकाह में मेरे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उम्र जो है वो 40 और 42 साल 25 साल की है और मेरी माँ हज़रत खदीजा रज़ी अल्लाह तआला अन्हा की उम्र जो है वो 40 से 42 साल की है. जिस नबी ने सारे
पाठिंबा द्यायचं काम ते असे लोक जे घाणेरडे लोक या देशाला जे घातक आहेत, या देशाचं म्हणजे दंगली घडवण्याचं काम जे लोक करतायत, हे या लोकांवर आता कारवाई झाली पाहिजे. हा मुस्लिम समाज शांत आहे, मुस्लिम समाज शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहे, परंतु दडपण्याचं काम या मुस्लिम समाजाला, दलित समाजाला आणि ख्रिश्चन समाजाला वारंवार केलं जात आहे. हे जे सरकार आहे.
तो रामगिरी जो है, यानी या महाराष्ट्रामध्ये मोहम्मद पैगंबर विषयी जे वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे, मी ऑल इंडिया पॅन्थर सेना, त्याचप्रमाणे भीम वॉरियर सामाजिक संघटना आणि People's Republican Party of India याच्या वतीने मी त्या रामगिरीचा जाहीर असा निषेध करतो.
आणि द्वेष हा मोठ्या प्रमाणामध्ये येत असलेला आपल्याला दिसतो. आणि या जाती आणि धार्मिक द्वेष, राजकीय षडयंत्र किंवा राजकीय शक्ती अप्रत्यक्षपणे आणि प्रत्यक्षपणे या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. ही अत्यंत भारतीय राज्यघटनेच्या दृष्टिकोनातून अत्यंत धोकादायक या देशाला ही घटना आहे. प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या बद्दल जे आक्षेपार्ह जे विधान आहे, जो रामगिरी महाराज आहे त्यांनी त्या ठिकाणी ते वक्तव्य केलेलं आहे आणि जेणेकरून ते मोहम्मद पैगंबराविषयी अपशब्द बोललेले आहेत. मोहम्मद पैगंबरांच्या विषयी त्यांनी त्या ठिकाणी ती टिप्पणी केलेली आहे आणि त्यामुळं निश्चितच त्या ठिकाणी रामगिरी महाराजांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो.
जे बेताल वक्तव्य केलेलं आहे मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर साहेबांच्या अर्वाच्य भाषेमध्ये त्यांनी जे संभाषण केलेलं आहे त्याचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर निषेध करतो व जातीय तेढ निर्माण करणाऱ्या त्या रामगिरी महाराजावर मोका अंतर्गत गुन्हा दाखल शासनाने करावा, अन्यथा येणाऱ्या कार्यकाळामध्ये Republican Party of India मुस्लिम समाजाच्या वतीने व सर्व बहुजन समाजाच्या वतीने तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल, एवढं मी प्रशासनाला इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
सिन्नर तालुक्यातील पांचाळी या गावामध्ये एका प्रवचनादरम्यान प्रवचनकारानं शांततेचं प्रवचन समाजाला बोध केला पाहिजे, परंतु एक प्रवचनकार म्हणतो आपण ज्यांना धर्मगुरू म्हणून समजलं जातं, अशा धर्मगुरूच्या मुखातून जे वक्तव्य शांतता प्रस्थापित होण्यासाठी केलं पाहिजे, परंतु ती शांततेची भाषा न करता समाजामध्ये तेढ कसं निर्माण होईल यासाठी प्रक्षोभक भाषण करणं हे या भारताचं आणि विशेषतः या राज्याचं दुर्दैव म्हणावं लागेल. रामगिरी महाराज यांनी मोहम्मद पैगंबर या संताच्या नावाने जे काही अपशब्द त्या ठिकाणी वापरलेला आहे, निश्चितपणानं याचं दखल या शासनाने घ्यायला पाहिजे होतं, परंतु या शासनाचे कारभार पाहणारे या राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्यासोबत उभं राहून जर त्यांना प्रोत्साहन मिळालं असेल, जर भाषा त्या ठिकाणी वापरत असेल तर मित्रांनो आम्हाला त्याचा जाहीर निषेध केला पाहिजे.
Sahkarnamaसाठी रिपोर्टर अख्तर काजी, दौंड.